आता अध्यक्ष महाराज या ठिकाणी शासन निर्णयासोबत परिशिष्टामध्ये दर्शविण्यात आलेल्या बाबी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही बाबीवर विशेष मदत देण्याबाबत अत्यंत निकडीच्या प्रकरणात संबंधित प्रशासकीय विभागाने योग्य त्या समर्थनासह मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करा हे तिन्ही जिव्हाळ अध्यक्ष महामंत्रणासह मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करा हे तिन्ही जिव्हाळ अध्यक्ष माझा प्रश्न काय तुम्ही सांगता विमा देऊ आता तुम्हाला माहिती आता तुम्ही सोळा सोशल करणार नाही पण रेकॉर्ड चुकीने मी सुकून मंत्री होतो ते सुकून मंत्री होते ते मंत्रिमंडळाने ठरवून मंत्री होते जगानं ठरवून मंत्री होते

महाराज पीक विम्यामध्ये हे बसणार नाही मंत्री महोदय आपण संवेदनशील अतिशय उत्तम मंत्री आहात आपल्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नाही हे ब्रिनफिरिंग करायला येतात की नाही हे बाहेर जाय डिटेक्टर अर्धे कसे खोटे बोलतात मला अनुभव आहे आणि म्हणून तुम्ही सांगू नका चुकी